मालेवाडी सप्ताहामध्ये आरोग्य शिबिर संपन्न पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी येथे अखंड हरिणाम मजूर महिला भगिनी तसेच बालकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते देवनाथ फाउंडेशन व चाइल्ड केअर हॉस्पिटल अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी शिबिरासाठी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वला स्त्रीरोग श्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रियंका शिरसाठ देवनाथ फाउंडेशनचे डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे डॉक्टर विद्या दरडे यांनी आलेल्या रुग्णाची तपासणी करून मार्गदर्शन केले व गरजू रुग्णांना रुग्णांची तपासणी करण्यात आली असेच विविध प्रकारचे उपक्रम देवनाथ फाउंडेशनच्या माध्यमातून ऊसतोडणी कामगारांच्या आरोग्य संवर्धनासाठी नियमितपणे भगवानगड परिसरामध्ये घेण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन देवनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर दारडे व विद्या दरडे यांनी केले डॉक्टर उज्ज्वला शिरसाट यांनी ऊस तोडणी मजुरांच्या बालकांसाठी समृद्ध आहार व उपयुक्त जीवनशैलीवरती सखोल विवेचन केले तर डॉक्टर प्रियंका शिरसाट यांनी स्त्रियांनी बदलत्या काळात आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे तसेच आहार कशा प्रकारचा घेतला पाहिजे याबाबत सविस्तर असे मार्गदर्शन केले या शिबिरासाठी विठ्ठल खेडकर अंबादास खेडकर अनिल जवरे गैननाथ दराडे दादा दराडे नाना जवरे कांता टाकसाळे कमल फुंदे जनाबाई दारडे नंदा टाकसाळे आदींनी विशेष असे परिश्रम घेतले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल जवरे यांनी तर आभार विठ्ठल खेडकर यांनी मानले आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोर साठी राजू सह निवृत्त निवेदक विजय शिवगजे